Geo Marathi, ते धडक बेधडक.
आपल्या भागातील देधडक आणि बेधडक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi या न्यूज चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा. वाळवा तालुक्यातील मिरजवाडी येथे घोणस प्रजातीचा विषारी साप अचानक महामार्गावर आलाय. मिरजवाडी परिसरात आष्टा-सांगली महामार्गावर आलेल्या या घोणस प्रजातीच्या सापाने अक्षरशः थरार मांडलाय. भर रस्त्यातच या सापाने थरार मांडल्याने वाहनधारकांची देखील मोठी तारांबळ उडाली आहे. घोणसचा हा थरार पाहण्यासाठी वाहनधारकांनी मोठी गर्दी केली आहे.
हे जरा हलीव रे, हलीव जरा.
ए, बाहेर आलाय, तोंड काढलाय त्यांना, ओव्हर ऍक्शन परत कर.
अत्यंत विषारी सापांच्या यादीत ज्याचे प्रमुख स्थान मानले जाते असा घोणस अर्थात रसेल्स वायपर या सापाने वाळवा तालुक्यातील मिरजवाडी येथील आष्टा-सांगली महामार्गावरच थरार मांडला. काल रविवारी रात्री आष्टा-सांगली महामार्गावर अचानक आलेल्या या भल्या मोठ्या घोणस जातीच्या सापाने रस्त्यातच थरार मांडल्याने वाहनधारकांची मोठी तारांबळ उडाली. एखाद्या वाहनाखाली येऊन सापाचा जीव जाण्याची शक्यता असल्याने या सापाचा जीव वाचवण्यासाठी वाहनधारकांनी देखील गाड्या बाजूला घेऊन प्रयत्न सुरू केले.
यावेळी रस्त्याच्या एका बाजूला या सापाला हलवून सर्पमित्राच्या मदतीने या सापाचे रेस्क्यू करण्यात आले. यानंतर सर्पमित्राने या घोणस सापाला पकडून सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले. परंतु घोणस सापाचा हा थरार पाहण्यासाठी भल्या रात्री देखील वाहनधारकांनी गाड्या थांबवून घटनास्थळी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले आणि रस्त्यावर आलेल्या आणि वाहनाखाली येऊन जीव जाण्याची शक्यता असणाऱ्या या सापाला वाहनधारकांनी देखील जीवनदान दिल्याने या प्रकाराचे सर्वत्र कौतुक होत आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.